काय सणासुदीचं गोड खाऊन कंटाळलाय? आजच करा चिकन मटनचा झणझणीत बेत. असो कोणताही प्रोग्रॅम, मसाला आणायचा फक्त उत्कृष्ट चवीच्या आपल्या स्वाद मसाले पलूस आणि विटामधूनच. आता महाराष्ट्रातच नाही तर जगभरात कुठेही घरपोच मसाले आणि चटणीसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. स्वाद मसाले, कराड तासगाव रोड, पलूस आणि गांधी विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 7530986666 आणि 7530806666.
गोटखिंडीत बिबट्याचे पिल्लू मातेच्या कुशीत. गोटखिंडी तालुका वाळवा येथील डोंगरमळा शिवारात सुनील पाटील यांच्या शेतात आढळलेले बिबट्याचे पिल्लू रविवारी रात्री उशिरा बिबट्याने उचलून नेले. त्या पिलासह आणखी एक पिल्लू असल्याचे वन विभागाने लावलेल्या ट्रॅप कॅमेऱ्यात कैद झाले असून दोन पिलांसह मादी तेथून बाजूला गेल्याचे दृश्य कॅमेऱ्यात कैद झाले आहे. सुनील पाटील यांच्या शेतात ऊस तोडणी सुरू असताना कामगारांना बिबट्याचे पिल्लू आढळले. तालुका पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर सचिन वंजारी यांनी त्याची तपासणी केली. पिल्लू 2 ते 2.5 महिन्याचे असून वजन 1 किलो 700 ग्रॅम आहे. सांगली जिल्हा वनसंरक्षक अजित साजने, मानद वन्यजीव संरक्षक अजित पाटील, शिराळा वन परिक्षेत्राचे वनक्षेत्रपाल एकनाथ पारदी यांच्या मार्गदर्शनाखाली वनरक्षक भिवा कोळेकर, रेस्क्यू टीमचे युनुस मनेर, विजय नाईक यांनी या पिलास सुरक्षित केले. बिबट्या मादी बछड्यास घेऊन जाईल याची शक्यता गृहीत धरून ऊस क्षेत्रात ट्रॅप कॅमेऱ्यासह यंत्रणा कार्यान्वित केली. रविवारी दिनांक 21 जानेवारी रोजी रात्री 10 वाजताच्या सुमारास मादी तेथे आली. नंतर आणखी एक पिलूही आले. त्या पिलासह तेथून बाजूला जाऊन परत येऊन सुरक्षित पिलास तोंडाने उचलून बाहेर घेऊन गेली. रात्री 10 ते 3 वाजेपर्यंतची दृश्ये ट्रॅप कॅमेऱ्यात कैद झाली आहेत. आई व पिलाची पुनर्भेट घडवून आणण्यात वनखात्याच्या कर्मचाऱ्यांना यश मिळाले.